अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या तिखट आणि स्पष्ट प्रतिक्रियांची चर्चा होत आहे. त्यांनी पाकिस्तानच्या आर्थिक आणि युद्ध क्षमतेबाबत तुफान प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटले आहे की जो गरजते है वो बरसते नहीं. तसेच पाकिस्तानच्या सध्याच्या आर्थिक संकटावर त्यांनी काही गंभीर आणि ठाम शब्द वापरलेत. याप्रसंगी पंतप्रधान मोदींच्या पाकिस्तानाविरोधी कडक धोरणांना त्यांनी स्पष्ट पाठिंबा दिलाय. पाहूया काय म्हणालेत पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे.
पाकिस्तान नुसता गरजतो आहे. पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती एवढी खराब आहे, वीस टक्के लोकांना तिथे अन्न मिळत नाही, एकच टाइम लोक जेवण करतात.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान शिबिर अमरावती जिल्ह्यामध्ये माननीय पालकमंत्री तथा महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये तसेच माननीय जिल्हाधिकारी सौरभ कटियार सर यांच्या नेतृत्वात सदर अभियान राबविण्यात येत आहे.
अशी असा देश काय दुश्मनी करणार आहे आणि काय युद्ध करणार आहे? आणि त्यामुळं या टिप्पणीवर फार लक्ष देऊ नका. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी अत्यंत कडक कायदेशीर कारवाई पाकिस्तानच्या विरुद्ध करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या शहीद
अमरावती जिल्ह्यात चौदा तालुक्यात अभियान राबविण्यात येत आहे.
आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला करून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी मारला आहे, त्यांचा बदला नक्की माननीय नरेंद्र मोदीजी घेतील असा विश्वास महाराष्ट्राच्या आणि देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला आहे.
आतापर्यंत पाच हजारापेक्षा अधिक नागरिकांना लाभ देण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान महाराष्ट्रातील शिबिराद्वारे जागेवरच निर्णय घेण्याचे आदेश आहेत.
माननीय प्रधानमंत्री मोदीजी देशाचे पंतप्रधान म्हणून भारत देशाला मजबूत करण्याकरता भारतावर झालेल्या हल्ल्याला, त्या हल्लेखोरांना कठोर शासन करण्याकरता काम करत आहे.
महसूल अधिकारी आणि कर्मचारी यांना शिबिरात सक्रिय सहभाग घ्यावा लागेल. नागरिकांच्या प्रकरणांचे नोंदणी व निपटारा वेगाने केला जाणार आहे.
तेव्हा देशातल्या, महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी, सर्व विचारवंतांनी, सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तींनी मोदींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, कारण देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि म्हणून एकंदरीत मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मजबूत भारत निर्माण करणार पाहिजे, झाला पाहिजे.
जमीन संबंधित तक्रारी, मिळकत नोंदणी, सीमारेषा दृष्टी इत्यादी प्रकरणे प्राधान्याने सोडवली जातील. प्रकरणे सोडवताना अडलेली प्रकरणे तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश आहेत. गरज असल्यास तज्ज्ञ अधिकाऱ्यांची मदत घेण्याची मुभा दिली आहे.
याकरता सर्वच पक्षाच्या लोकांनी मोदीजी जे जे काही स्टेप उचलणार आहे, जे केंद्र सरकार स्टेप उचलणार आहे, त्याच्या पाठीशी खंबीरपणे राहिलं पाहिजे.
सर्व शिबिरांचा नियमित आढावा व
चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पाकिस्तान विरोधी या कडक आणि ठाम प्रतिक्रियांमुळे चर्चा निर्माण होणार आहे हे नक्की. त्यांनी पाकिस्तानच्या आंतरराष्ट्रीय स्थितीवर एक ठाम भूमिका घेतली असून पंतप्रधान मोदींच्या धोरणांवर विश्वास व्यक्त केलाय. सुरक्षेच्या दृष्टीने हे निर्णायक पाऊल असं म्हणता येईल.